नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना पक्ष आणि चिन्ह सुनवाई याबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सुनवाई पुन्हा लांबणीवर पडल्याचे वृत्त समोर येत आहे. वीस ऑगस्टला होणारी सुनवाई आता महिनाभर पुढे ढकललेली आहे. सतरा सप्टेंबरला आता या प्रकरणी सुनवाई होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सुप्रीम कोर्ट कोणाच्या बाजूने निर्णय देईल, चिन्ह आणि पक्ष कोणाला मिळेल, ठाकरे गट का शिंदे गट? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. शिवसेनेचे वकील सोमवारी प्रकरण पुन्हा मेन्शन करण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिल्याने ठाकरे गटाच्या वतीने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा प्रकारचं वातावरण चालू आहे. त्याचप्रमाणे आता विधानसभेच्या इलेक्शन देखील दिवाळीनंतर लागणार आहेत. त्याआधी जर हा चिन्हाचा फैसला झाला तर योग्य होईल, अन्यथा शिवसेनेला पूर्ण हा अन्यथा शिवसेनेला पुन्हा त्यांच्या मशाल चिन्हावरच निवडणूक लढावी लागेल. आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा पराभव होईल आणि कोणाचा विजय? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.